नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो आणि शिक्षकांनो, या वर्षापासून आता चार वर्गांसाठी स्कॉलरशिप परीक्षा द्यायची आहे. सो याबद्दल थोडक्यात पाठीमागे व्हिडिओ घेतला होता, पण हा आजचा व्हिडिओ अजून डिटेलमध्ये तुमच्यासाठी घेतलेला आहे. या संदर्भात त्यांच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर ते माहिती आलेली आहे, त्यांनी माहिती पण दिलेली आहे. थोडक्यात तुम्हाला मी वेबसाईट पण दाखवतो. आता बघा, इथे बघूया आपण चार वर्गांसाठी म्हणजे कोणते वर्ग आहेत. तुम्हाला मी थंबनेलला पण सांगितलं, चौथी आहे, पाचवी पण आहे, सातवी आहे आणि आठवीसाठी. मग तुम्हाला प्रश्न असा पडेल की सर चारही वर्गांना असणार? यस, यावर्षी चारही वर्गांना असेल का? आता उदाहरणार्थ आत्ता चौथीचा एखादा मुलगा आहे आणि एक पाचवीचा मुलगा आहे. ह्या वर्षी काय झालंय, दोन हजार पंचवीसला आपण असं म्हणूया की पाचवीला त्यांनी स्कॉलरशिप दिली आहे, चौथीच्या वर्गाने दिलेली नाही, चौथीच्या मुलाने दिली नाही आहे. पण दोन हजार सव्वीस मध्ये काय होणार आहे, फक्त आणि फक्त चौथी आणि सातवीची स्कॉलरशिप असणार आहे. मग जसं मी चौथी पाचवी बोललो तसं मी आठवीचं पण बोललो. सपोज एखादा सातवीला मुलगा आणि एखादा आठवीचा मुलगा आहे, सातवीला दिली नाही त्याला आठवीला द्यायची आहे, आठवीच्या मुलाने दिलेली आहे, आठवीच्या मुलाने दिलेली आहे. हे मुलं गेले पुढे पाचवीला, हा गेला सातवीचा आठवीला, याला पुढच्या वर्षी तर स्कॉलरशिप कॅन्सल होते. दोन हजार सव्वीसला दोन हजार सव्वीसला एक्झाम कॅन्सल होणार आहे. म्हणजे कोणती कॅन्सल होणार आहे? पाचवी आणि आठवीची एक्झाम होणार नाही आहे, फक्त चौथी आणि सातवीलाच असणार आहे. मग ह्या मुलाला इथे दोन हजार सव्वीसला एक्झाम देताच येत नाही का? कारण हा चौथीला असताना एक्झाम झालीच नाही, स्कॉलरशिप नव्हते, पाचवीला झाली, सातवीला असताना झालीच नाही, आठवीला होती, पण पुढच्या वर्षी तर नाही आहे स्कॉलरशिप. मग ह्या मुलाला इथून म्हणजे ह्या मुलाला पण ह्या एक्झाम देता याव्या, त्याच्यावरती अन्याय होऊ नये, बरोबर. त्यासाठी काय केलं, ह्या वर्षी चार एक्झाम आहे स्कॉलरशिप त्या चारही वर्गांना, चौथी, पाचवी, सातवी, आठवी. मात्र सव्वीस पासून दोन हजार सव्वीस पासून काय होणार आहे, फक्त चौथी आणि सातवी, जसं पूर्वी होतं तसंच स्कॉलरशिपचा एक्झाम राहणार आहे. याची कारणं काय पाठीमागच्या व्हिडिओत मी सांगितलेली आहेत. पण आता बघूया इथे की वर्ग तुम्हाला चार सांगितले, फॉर्म भरणे सुरू झाले, पण कुणाचे सुरू झाले? फॉर्म भरण्याची प्रोसेस फक्त आत्ता पाचवी, कोणता वर्ग, पाचवी आणि आठवीचा चालू झालेला आहे. चौथी आणि सातवीचा चालू झालाय का? चौथी सातवीचा चालू झाला का फॉर्म भरण्याची प्रोसेस? नाही. चौथी आणि सातवीचे ते कळवणार आहे, काय ते कळवणार आहे, अजून चालू झालेली चालू नाही, अजून चालू नाही. कुणाची चालू झाली? फक्त सातवी आठवीचे. तुमचा पाल्य, तुम्ही जर चौथी सातवीला असाल तर तुम्हाला अजून नोटिफिकेशन येईल. बरं, यांची डेट फायनल आहे का एक्झामची, परीक्षेची डेट फायनल आहे का यांची? सो यस, यांची परीक्षा डेट फायनल आहे. यांची डेट आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. यांची एक्झाम कुणाची? पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप. मात्र चौथी आणि सातवीची स्कॉलरशिपची डेट फायनल आहे का? एक्झामची डेट नाही, एक्झामची डेट अजून फायनल नाही, पण शक्यता आहे मार्च एप्रिलमध्ये यांची एक्झाम होणार. म्हणजे तुमच्याकडे आत्ता जर विचार केला तर साधारणतः पाच महिन्यांचा कालावधी आहे. ह्या पाच महिन्यात चौथी आणि सातवीच्या मुलांना स्कॉलरशिपचा अभ्यास करावा लागणार आहे. याच्या अगोदर माहिती होतं का? नव्हतं. आता माहित झालं की चौथीला सातवीला पण स्कॉलरशिप आहे. सो हा जो वर्ग आहे याला कमी वेळ मिळतो, ह्या कमी वेळेत चांगला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या बॅचेस पण बघा फार कमी फीमध्ये, फक्त चौथी सातवी घेतली चारशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. पहिल्या येणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांनाच फक्त ही ऑफर असणार, चारशे नव्याण्णव रुपये फक्त. सगळं मराठी, इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्ता चारही विषय तुमचे एकदम टू the point शिकवले जाणार आहे. टेस्ट सिरीज पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे, मेंटोरिंग सेशन अवेलेबल असणार, तुमच्याशी आम्ही डिस्कशन करणार आहे, आमचीच फॅकल्टी पूर्ण अवेलेबल असणार. युट्यूबवर व्हिडिओ बघून घ्या, ती सगळी टीम तुम्हाला शिकवणार आहे. जवळपास नऊ जणांची टीम तुम्हाला इथे शिकवते. सेम चौथीला सुद्धा तुम्हाला काय चारशे नव्याण्णवची बॅच, प्रथम येणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांसाठीच ही ऑफर असणार आहे. सो पालक असाल तुम्ही, मुलं तुम्ही बघत असाल, शिक्षक बघत असाल तर लगेच तुमच्या पाल्याला किंवा तुम्ही स्वतः लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट बॅच परचेस करा. आता तुम्हाला मी काही मुद्दे दाखवतो बघा. त्यातला पहिला पेपर आली बातमी पण आहे बघा, यंदा शिष्यवृत्ती परीक्षा चार वर्गांसाठी होणार. कोणते वर्ग? चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीचा वर्ग यांना होणार आहे, कारण पुढच्या वर्षी फक्त चौथी आणि सातवीलाच एक्झाम असणार आहे. आता बघूया स्कॉलरशिप परीक्षा चार वर्गांसाठी, मग वर्ग कोणते सांगितले तुम्हाला मी, चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी आहे. फॉर्म भरणे सुरू, त्याचं वेळापत्रक काय, चला तुम्हाला थोडक्यात वेळापत्रक घेऊन जातो. डायरेक्ट वेबसाईटला विथ प्रूफ दाखवतो मी तुम्हाला, विथ प्रूफ दाखवतो बघा. तुम्हाला जायचं एम एस सीच्या वेबसाईटला, एम एस सीच्या वेबसाईटला गेल्यानंतर तिथे तुम्हाला स्कॉलरशिप नावाचा ऑप्शन आहे बघा. इथे दिसतो तुम्हाला स्कॉलरशिप नावाचं बघा, शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आठवी, याच्यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केलं की तुम्हाला बघायचं आहे शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस, पंचवीसची तर संपली, सव्वीस यावरती क्लिक करा. सव्वीस वर क्लिक केलं की तुम्हाला दोन इथे नोटीस दिसता बघा. दिसते काय नोटीस तुम्हाला? प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि सातवी सन पंचवीस सव्वीसच्या पूर्व तयारीबाबत. आता पंचवीस सव्वीस चालू ना, मग याच्याबाबत त्यांनी नोटीस दिली. काय नोटीस दिली आहे त्यांनी सांगितलं बघा, नोटीस कधीची आहे? सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे आत्ताच काल परवाची आहे. त्यात काय सांगितलं त्यांनी, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलंय, गट शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलंय, शिष्य शिक्षण डिपार्टमेंटला सांगितलंय काय, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे त्याला आपण चौथी म्हणतोय बरोबर. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे चौथी आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे सातवी. नाव पण बदललंय बरं का शिष्यवृत्तीचं. चौथीचं नाव काय? प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. सातवीचं काय? उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. अशा ह्या दोन परीक्षा सन पंचवीस सव्वीसच्या पूर्वतयारीबाबत. मग त्यांनी नोटीसमध्ये काय सांगितलंय, नोटीसमध्ये सांगितलंय बघा काय, <clears throat> मी थोडं झूम इन करतो म्हणजे तुम्हाला वाचता पण येईल. बघा इथे काय सांगितलंय, विषय व संदर्भी शासन निर्णयाद्वारे शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पाचवी ऐवजी चौथी आणि आठवी ऐवजी सातवी असा करण्यात आलेला आहे. म्हणजे पुढच्या वर्षी होणार आता हे, बरोबर की नाही. सदर शासन निर्णयानुसार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये चौथी, पाचवी, सातवी, आठवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. का बरं घेतले चार वर्ग? मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले. आता जर चार वर्ग नाही घेतले तर चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्याला, सॉरी चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप परीक्षेच्या जीवनात देताच येणार नाही, म्हणून आता चारही वर्ग घेतलेले आहे, बरोबर की नाही. हा, पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस ची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली असून चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यासक्रम अधिसूचना आणि इतर अनुषंगिक माहिती यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांनी अजून अभ्यासक्रम प्रसिद्ध केला का? नाही. सूचना प्रसिद्ध केली का? म्हणजेच शेड्यूल कसं असेल, विषय कोणते असेल, टॉपिक कोणते असेल, विषय तर तेच आहे पण टॉपिक कोणकोणते असेल हे त्यांनी सांगितलेलं नाही. आणि बाकी इतर माहिती पण वेळापत्रक ते पण सांगणार आहे. सो आता आलेले आहे का? नाही. एक्झाम होणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. सो त्यासाठी एवढ्या काही दिवसात, दोन चार दिवसात येऊन जाईल आणि आपली बॅच सुद्धा दहा नोव्हेंबर पासून तुमच्यासाठी चालू होते, लक्षात घ्या. पुढे परिषदेच्या संकेतस्थळावर करण्यात येईल. चौथी सातवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी सर्व शाळांनी पूर्वतयारी म्हणून शाळा माहिती प्रपत्रामध्ये शाळेची विद्यार्थी आवेदनपत्रामध्ये पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेनुसार परीक्षेत बसू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती भरून संकलित करण्यात आपल्या स्तरावर कळवावे. सगळ्या शाळांना सांगितलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा तुमच्या शाळेत शिक्षकांना कळवा आणि माहिती भरून रेडी राहा एक्झाम द्यायची असेल तर. पुढे काय सांगितलंय, सदर माहिती भरलेली प्रपत्रे शाळेतच ठेवावी, जेणेकरून सदर परीक्षेची अधिसूचना प्रसिद्ध होऊन ऑनलाईन लिंक उपलब्ध होताच आवेदनपत्रे ऑनलाईन भरणे सुलभ, जलद व बिनचूक होईल. त्यामुळे आपण आपल्या स्तरावरून सर्व शाळांना उपरोक्तनुसार कार्यवाही करण्यास सूचित करावे. ही माहिती कळली का? चौथी सातवीच्या विद्यार्थ्यांना तयारी करायची. आता दुसरं मी तुम्हाला दाखवतो नोटिफिकेशन बघा. दुसरं नोटिफिकेशन काय आहे मग इथे दुसरं आहे तुम्हाला सा पाचवी आणि आठवीसाठी. पाचवी आठवीसाठी काय सांगितलं त्यांनी, पाचवी आठवीच्या मुलांना एक्झामची डेट त्यांनी अनाऊन्स केलेली आहे. कधी आहे तर ही आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला तुमची एक्झाम होणार आहे. बरं, त्या संदर्भात त्यांची अधिसूचना आलेली आहे का? येस, आलेली. दाखवू मी तुम्हाला अधिसूचना. चला तुम्हाला अधिसूचना दाखवतो मी आता. बघा हे दोन नोटीस बघितल्या, आता इकडे जाऊया. बघा पाचवी आठवीचं सगळं दिलं त्यांनी, अधिसूचना दिलेली आहे. बघा ही अधिसूचना, ही तुमची एक्झाम पाचवी आणि आठवीची. बघा पाचवीची अधिसूचना आहे, आठ फेब्रुवारीला एक्झाम आहे, ज्याला पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं नाव आहे, आता चौथीला बदललेलं आहे. शासकीय विद्यानिकेतन, आदिवासी विद्यानिकेतन, विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी सुद्धा या एक्झाम मधूनच ऍडमिशन होतात बघा. त्यानंतर आठवीची पण एक्झाम आहे तुमची, बरोबर आहे. त्या दोन्ही एक्झाम तुमच्या होणार आहे. या संदर्भात ही नोटिफिकेशन आहे, आठ फेब्रुवारीला एक्झाम होणार आहे. हे तुमचं पूर्ण शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे बघा, सगळं कोण भरू शकतं फॉर्म वगैरे वगैरे. याच्यावरती बरेचसे व्हिडिओ मी घेणार आहे, घेतलेला आहे. बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन लगेच क्लिक करा, म्हणजे पुढची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. बघा यामध्ये काय विषय असतात बरं, प्रथम भाषा मराठी, दुसरी गणित, पंचवीस प्रश्न पन्नास प्रश्न, गुण बघा दीडशे मार्क, पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्कांना. तृतीय भाषा म्हणजे इथे तुम्ही काय घेणार आहे इंग्लिश, आणि इथे बुद्धिमापन चाचणी सेम पन्नास शंभर मार्कांसाठी पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्क. एका दिवशी दोन्ही पेपर असतात, अकरा ते साडेबारा आणि दोन ते साडेतीन. कधी आहे? आठ फेब्रुवारीला एक्झाम तुमची ही झाली. आठ फेब्रुवारीला एक्झाम तुमची असणार आहे, सेम तुमचं आठवीचं पण असणार आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस बघा तुम्हाला कधीपर्यंत करायची आहे, तीस नोव्हेंबर पर्यंत करायची. बघा कधी आहे, जे जे विद्यार्थी आता पाचवी आणि आठवीला असेल ज्यांना स्कॉलरशिप द्यायची आहे त्यांच्यासाठी सत्तावीस ऑक्टोबर पासून तीस नोव्हेंबर पर्यंत फॉर्म भरण्याची डेट आहे.
जर लेट केलं तर तुम्हाला विलंब शुल्क लागेल, जास्त पैसे भरावे लागतील बघा. म्हणजे लास्ट एकतीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरता येईल, पण मग तुम्हाला पेनल्टी बसणार आहे. सो तीस नोव्हेंबर वेळ आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू करून टाका. चालू झाले फॉर्म भरण्याची प्रोसेस. ओके, पाचवी आणि आठवीचे, चौथी सातवी चालू झाले का नाही, लक्षात घ्या. ओके, पुढे त्यांनी डिटेलमध्ये काय सांगितलंय, सगळे प्रश्नसंच कसा असणार आहे वगैरे, याची डिटेल्स व्हिडिओ मी घेतो तुम्हाला, don't worry. Okay, आणि काही घेतलेले ते व्हिडिओ पण तुम्ही एकदा बघून घ्या. आता वेळापत्रक जर आपण बघितलं, त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे तुम्हाला, मी आत्ता सांगितलं तुम्हाला, हे शुल्क पण सांगितलं तुम्हाला मी बघा, हे शुल्क आहे, शुल्क कधी भरायचं ते सांगितलं. त्यानंतर तुमचं अभ्यासक्रम फार महत्त्वाचा आहे. हे अभ्यासक्रम तुम्ही जर क्लिक केलं पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी बघा, पाचवीचा विद्यार्थी विद्यार्थी मराठी भाषेचा अभ्यासक्रम काय, हा तुमचा मराठी भाषेचा अभ्यासक्रम आहे. यावरती डिटेल मी व्हिडिओ घेतो तुम्हाला, याच्यावरती डिटेल व्हिडिओ घेतो, प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम काय असणार आहे. अजून काय सांगू याच्यामध्ये, याच्यात महत्त्वाचं बघा स्वरूप कसं असणार आहे. हे स्वरूप जर बघितलं तर असे प्रश्न बघा तुम्हाला, पाचवी जी एक्झाम आहे पाचवी, याचं स्वरूप बघायचं आहे, प्रथम भाषा गणित, दुसरी भाषा बुद्धिमापन, आत्ता सांगितलं तेच आहे. काठिण्य पातळी कशी असते, सोपे प्रश्न तीस टक्के, मध्यम चाळीस टक्के आणि कठीण तीस टक्के प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ओके, हा यात अजून काय सांगू शकतो आपण, शिष्यवृत्ती तुम्हाला कशी मिळणार आहे. आता शिष्यवृत्ती म्हणजे तुम्हाला बघा, पाचवीचे विद्यार्थी जर असाल तुम्ही तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला जर शिष्यवृत्ती मिळाली तर तुम्हाला पाचशे रुपये, पाचशे रुपये तीन पर कॅन्डिडेट, पाचशे रुपये पर कॅन्डिडेट पर मंथ मिळणार तुम्हाला बघा, पर मंथ मिळणार तुम्हाला. माहिती पुस्तिका बघा इथे दाखवलं त्यांनी, पाचवीचे विद्यार्थी जर तुम्ही असाल तर पर कॅन्डिडेट तुम्हाला पाचशे रुपये मिळणार आहे. जस्ट मिनिट तुम्हाला मी दाखवतो. हा हे बघा कुठे गेलं, पाचवी, पाचशे रुपये पर मंथ बघा, पाचवीच्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये पर मंथ आहे. आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना बघितलं तर किती आहे तुम्हाला, साडेसातशे रुपये बघा, साडेसातशे बरोबर आहे, साडेसातशे. मग ही जी एक्झाम आहे कोण देऊ शकतो, परीक्षांची नावे बदलली का? येस, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं परीक्षांची नावं बदललेली आहे. दुसरं काय, शिष्यवृत्ती रक्कम वाढवली का? येस. चौथीला आणि पाचवीला तुम्हाला किती मिळणार आहे, पाचशे रुपये, आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना साडेसातशे रुपये. बरं, प्रत्येक वर्षाला मिळणार आहे पाचशे रुपये प्रतिमहा, प्रतिमहा आहे बघा. म्हणजे पाचवीचा विद्यार्थी सपोज स्कॉलरशिपला क्वालिफाईड झाला तर त्याला प्रतिमहा किती, पाचशे रुपये, असे दहा महिने त्याला मिळणार आहे. म्हणजे हे एका वर्षाला किती मिळणार आहे, पाच हजार. असे किती वर्ष मिळणार आहे, तीन वर्ष मिळणार आहे. म्हणजे किती मिळेल बरं त्याला, पंधरा हजार रुपये त्या विद्यार्थ्याला तीन वर्षात मिळेल. आठवीचा विद्यार्थी, त्याला आठवीच्या विद्यार्थ्याला सातशे पन्नास प्रतिमाह मिळणार आहे. असे दहा महिने विचार केला तर साडेसात हजार मिळणार आहे. असा तीन वर्षापर्यंत त्याला मिळत राहणार आहे. असे तीन वर्षे विचार केला तर तीना पाचशे पंधरा, तीन सात एकवीस आणि बावीस, बावीस हजार पाचशे त्याला तीन वर्षात मिळणार आहे. Got it? Same चौथीला पण असणार आहे, हे सातवीला पण आहे. जे पाचवीला आहे तेच आता चौथीला पण लागू होणार आहे आणि इथे सातवीला पण लागू होणार आहे. सो होतकरू गरीब विद्यार्थ्यांना पैसे पण मिळणार आहे आणि एक काय म्हणजे आपण त्याला एक बक्षीस मिळते तुम्हाला. लहान मुलांना बक्षीस खूप आवडतात, लहानपणापासूनच त्यांना असं कॉम्पिटिशन टाकलं तर भविष्यामध्ये असे कॉम्पीट करतील ते, कारण तुम्हाला माहिती आहे शिक्षणामध्ये कॉम्पिटिशन प्रचंड आलेली आहे. सो तुमच्या मुलाला जर तयारी करायची असेल तर लगेच शिष्यवृत्तीचा फॉर्म भरून टाका आणि शालेय जीवनातल्या सगळ्या एक्झाम द्यायला लावा. शालेय जीवनातल्या सगळ्या एक्झामची माहिती तुम्हाला कुठे मिळेल बरं? याच चॅनलवरती मिळेल, इग्नाइट अकॅडमीच्या या चॅनलवरती. Ignite Pathshala नावाचं चॅनल आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि सगळ्या मित्रांना, तुमच्या पालक मित्रांना सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा. इथेच तुम्हाला सगळी माहिती मिळेल. प्लस तुम्हाला या संदर्भातलं बॅचेस पण अवेलेबल फार कमी फीमध्ये, पण क्वालिटीचं तुम्हाला शिक्षण मिळणार आहे. क्वालिटीचं चारशे नव्याण्णव रुपयात बॅच बघा, ह्या चौथीची पण सातवीची पण. जॉईन करण्यासाठी काय करा तुम्ही, हे जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट बॅच परचेस करा. शंका वाटली तर ह्या नंबरला कॉल करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन पण क्लिक करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्टमध्ये. धन्यवाद.